पुण्यातील विसर्जन मिरवणुका 32 तासानंतर संपल्या. पुण्यातल्या अलका टॉकीज चौकातून 3 वाजेपर्यंत 232 गणपती मंडळ विसर्जनासाठी मार्गस्थ झालेले आहेत. अजून 9 ते 10 मंडळ या अलका टॉकीज चौकापासून मार्गस्थ व्हायचे आहेत. 30 तास उलटून गेले आहेत. मिरवणूक सुरूच आहे. भर पावसात भिजत, नाचत, गाजत वाजत पुणेकरांचा बाप्पाला निरोप दिला जातो आहे. शहरातील गणेश विसर्जन मिरवणूक 6 तासांवरून गेली 31 तासांवर गेलेली आहे. दरवर्षीपेक्षा जास्त वेळ यावर्षी लागलेला आहे. 1984 पासूनची आकडेवारी बघितली तर गणपती विसर्जन मिरवणुकीच्या तासात सातत्यानं वाढ झालेली आहे. त्यामुळे सरासरी 30 तासांचा विक्रम यंदा मोडीत निघालेला आहे. यंदा मिरवणूक कमी वेळेत करण्यासाठी पुणे पोलिसांचे प्रयत्न अपयशी ठरल्याच्या चर्चा आहेत. पुणे पोलिसांचं सूक्ष्म नियोजन फसलंय का असा प्रश्न देखील उपस्थित होतो आहे. यंदा मिरवणूक 9:30 वाजता सुरू झाल्या आणि 4 वाजून 39 मिनिटांनी म्हणजे 8 तास 9 मिनिटांनी मिरवणूक संपली. तर गेल्या वर्षी 10 वाजता सुरू झालेल्या मिरवणुका 9 तास 33 मिनिटं चालली होती. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा मानाच्या गणपतींची मिरवणूक 1 तास 24 मिनिटं आधीच संपली. Bureau report, SBN Marathi, Pune.